तुम्ही कधी 90 अंशाच्या सरळ पायऱ्यांवरून उंच शिखर गाठण्याचं स्वप्न पाहिलंय का? हरिहर किल्ला तुम्हाला तेच स्वप्न पूर्ण करण्याची संधी देतो. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये 3776 फूट उंचीवर उभा असलेला हा किल्ला केवळ एक ऐतिहासिक वास्तू नाही, तर आत्मविश्वास, धैर्य आणि दृढ निश्चय यांचा अनुभव घेण्याचं एक परिपूर्ण ठिकाण आहे. या किल्ल्यावरचा प्रवास तुम्हाला शिकवतो की यशाचा मार्ग कधीही सोपा नसतो. बेस गावापासून सुरू होणारा हा प्रवास सुरुवातीला सरळ वाटतो, पण जसजसं तुम्ही किल्ल्याच्या जवळ जाता तसतसं पायऱ्या कठीण होतात. त्या 90 अंशाच्या सरळ पायऱ्या चढताना मनात भीती येते, पण त्याच वेळी आत्मविश्वास आणि जिद्द यांचा अनुभवही येतो. प्रत्येक पायरी तुम्हाला सांगते, थांबू नकोस, शिखर अगदी जवळ आहे. शिखरावर पोहोचल्यानंतर दिसणारे अप्रतिम दृश्य तुम्हाला सगळा थकवा विसरायला लावतं. डोंगरांच्या साखळ्या, हिरवीगार दरी आणि स्वच्छ आकाश पाहताना तुम्हाला तुमच्या परिश्रमाचं फळ मिळाल्यासारखं वाटतं. किल्ल्यावर असलेलं प्राचीन शिवमंदिर आणि इतिहासाचे अवशेष तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण करून देतात. हरिहर किल्ल्याचा प्रवास तुम्हाला सांगतो की अडथळे कितीही असले तरी जिद्द आणि मेहनत यांच्यामुळे तुम्ही कोणतंही शिखर गाठू शकता. तुम्ही या किल्ल्यावर फक्त चढाई करणार नाही, तर तुमचं आत्मबल वाढवणार आहात. प्रवासाच्या प्रत्येक टप्प्यावर तुमचं धैर्य आणि जिगर अधिक मजबूत होत जातं. तर मग तयारी करा, बॅग पॅक करा आणि हरिहर किल्ल्याच्या साहसी प्रवासाला निघा. इथे केवळ निसर्गाचं आणि इतिहासाचं सौंदर्य नाही, तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या क्षमतेची जाणीव होईल. हरिहर किल्ला तुम्हाला सांगतो, उंच शिखर गाठण्यासाठी खडतर वाटा स्वीकाराव्याच लागतात, पण त्या वाटा आयुष्य बदलून टाकतात.